नमस्कार, माझं नाव Nitin Tormal, ॲडव्हान्स पेस्टिसाईड, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आपण अ, रवळगाव शिवारात आलो आहे. तेथील शेतकरी आहे आपल्यासोबत, त्यांचा परिचय आपण जाणून घेऊ. नाव सांगा, mobile number सांगा.
Suresh Atmaramji Rodge.
Mobile number.
Mobile number सत्त्याण्णव पासष्ट एकोणसत्तर चौवेचाळीस वीस.
हां, तर अ, दादांनी सोयाबीन फवारणीसाठी अ, आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं सायरन, अ, फास्टो आणि काजू असं वापरले.
फास्टो काजू.
त्यांना विचारू आपण कसे रिझल्ट आले.
याचा रिझल्ट चांगला आला आहे. आळी तर सायरननी बिलकुल राहिली नाही, जेवढा पिवळेपणा होता तो हिरवा झाला.
हां, सोबत काजूसुद्धा वापरलेले. काजू ना हां, पानाची साईज.
काजूनी सेटिंग जास्त झाली, पाना साईज पण वाढली.
ठीक आहे, इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही सायरनबद्दल सांगा.
सायरन सायरनशिवाय मी सांगितलंच नाही वापरायला परत कोणाला.
याच्या अगोदर तुम्ही वापरत होते का सायरन?
हा, आज वर्षीच वापरलो होतो मी गेल्या वेळेसच.
ठीक आहे, इतर शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या सोयाबीन पीक असो, अ, बाकी इतर बी पीक असो, त्याच्यासाठी तुम्ही अळीसाठी सायरन हे प्रोडक्ट ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं जरूर वापरावं. त्याचे खूप जबरदस्त रिझल्ट आहे. सोबत फवारणी तर तुम तुम्ही काजू तीस मिली किंवा चाळीस मिलीच्या प्रमाणात तुम्ही वापरू शकता. बुरशीनाशक म्हणून इथून पुढं तुम्हाला हे सुरुवातीचे फास्टो आहे, इथून पुढं तुम्हाला टोझिक अ, हे बुरशीनाशक वापरायचं आहे. इतर शेतकऱ्यांनी सुद्धा वापरावं. ठीक आहे, धन्यवाद.